सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घट भरगच्च उगवण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये घरोघरी घटस्थापना केली जाते. घटस्थापना केल्यानंतर आपलं जे धान्य आहे ते व्यवस्थित उगवत नाही, घटाला वास येतो किंवा घटाला भुरा येतो, घटातील धान्य कुजते. तर याबद्दल आपण परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर या चुका कोणत्या आहेत ज्यामुळे आपला घट हा व्यवस्थित आणि भरगच्च उगवत नाही, घट पिवळा पडतो. तर बऱ्याच वेळा आपल्या काही हातून छोट्या मोठ्या चुका होतात आणि आपल्याकडून हे धान्य व्यवस्थित उगवलं जात नाही आणि जेव्हा घट व्यवस्थित उगवत नाही तर त्यावेळी आपल्या मनामध्ये शंका येते. आपण आपल्या कुलदेवतेचं प्रतीक म्हणून आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो. घटस्थापना केल्यानंतर त्यातील ज्या धान्य हे जेवढं जास्त प्रमाणामध्ये हिरवंगार आणि दा जास्त दाट आणि जास्त उगवेल तेवढी घराण्याची भरभराट होते आणि असा एक समज आहे. मग आपल्या मनामध्ये एक प्रश्न पडतो की यावर्षी आपल्या घटातील धान्य व्यवस्थित उगवलं नाही, मग आपल्या घरावरती कुलदेवतेचा आशीर्वाद नाही का किंवा आपल्या घरावरती कोणतं संकट येणार आहे का? तर यासाठी आपण व्यवस्थितरित्या धान्य जर पेरलं तर नक्कीच आपलं धान्य हे व्यवस्थित उगवेल. तर आपण धान्य पेरत असताना ते धान्य कोणतं घ्यावं? तर बघा, बऱ्याच वेळा बरेच जण विकत जी पुडी नवधान्याची किंवा सप्तधान्याची मिळते तर ती पुढे आणतात आणि ते धान्य पेरले जाते. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही धान्य खरेदी करून आणाल तेव्हा ते आणल्यानंतर ते धान्य व्यवस्थित आहे का किंवा ते धान्य कुजलं तर नाही, धान्य पोचट आहे का हे आपण जाणून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही जर घरातील धान्य काढत असाल तर घरातील धान्य काढल्यानंतर तुम्ही ते धान्य सुपामध्ये घेऊन ते धान्य व्यवस्थित घोळून घ्यायचं आहे. म्हणजे जे जाड जे गहू असतात, जे टपोरे दाणे असतात तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. जे पोचट आहेत तर असं पोचट धान्य आपल्याला घ्यायचं नाही. जर तुम्हाला घोळून घेता येत नसेल तर तुम्ही घरातील धान्य गोळा करत असताना तुम्ही ते धान्य एका वाटीमध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर जे पोचट धान्य आहे तर ते वर येतं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि जे जड धान्य आहे, जे उगवण्यासाठी योग्य आहे ते धान्य आपण अशा प्रकारे खाली राहतं तर ते धान्य तुम्ही घेऊ शकता. जर ज्यांच्याकडे जर शहरी भागामध्ये घट व्यवस्थित उगवत नसेल तर ते अजून एक टिप्स फॉलो करू शकतात. त्यासाठी तुम्ही जे नवधान्य किंवा सप्तधान्य घेतलेलं आहे तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर ते तुम्ही व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, त्यावरती आलेलं पोचट धान्य तुम्ही काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर ते धान्य आपल्याला रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवून तुम्ही ते धान्य पेरलं तर तरीसुद्धा हे धान्य भरपूर प्रमाण प्रमाणामध्ये छान असं उगवलं जातं. घट कसा बसवावा? तर घट बसवत असताना काही जण घट पत्रावळीमध्ये बसवतात, काही जण केळीच्या पानामध्ये बसवतात, काही जण घट हा टोपलीमध्ये बसवतात, तर काही जण मातीच्या भांड्यामध्ये बसवतात. आपापल्या कुळाचाराप्रमाणे घट हा बसवला जातो. घट बसवण्यासाठी कोणतीही शास्त्रोक्त पद्धत अशी नाही. घट आपल्या सोयीनुसार आपण कशावरतीही बसवू शकतो. घट बसवण्यासाठी तो केळीच्या पानावरतीच बसवावा किंवा तो टोपलीमध्येच बसवावा अशी काही शक्यता नाही. त्यामध्ये तुम्हाला जर शक्य असेल किंवा तुम्हाला जो कोणती पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही घट बसवू शकता. तर घट बसवण्यासाठी मी सर्वात आधी पहिली पद्धत दाखवते, तर ते म्हणजे केळीच्या पानावरती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन तीन प्रकारे घट कसा बसवायचा ते सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण पाहूया की केळीच्या पानावरती घट कसा बसवायचा. तर इथे मी तामण घेतलेलं आहे, तामणावरती केळीचं पान ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपण माती घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यावरती मातीचा घट ठेवणार आहोत. तर काही जण कलश देखील ठेवतात. तर मातीचा घट ठेवत असताना तुम्ही तो घट व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्यातील जी छिद्रे असतात तर ती मोकळी होतात आणि पाणी हे खाली झिरपायला मदत होते. माती घेत असताना तुम्ही अगदी बारीक माती न घेता त्यामध्ये थोडेसे खडे कज किंवा जाडसर अशी माती निवडावी. त्यानंतर आपलं जे धान्य आहे तर ते धान्य व्यवस्थित टपोरे दाणे व धान्य कडक आणि चांगलं धान्य आपल्याला बघून घ्यायचं आहे. त्यानंतर मातीचा एक थर द्यायचा आहे. मातीचा एक थर दिल्यानंतर जाड थर द्यायचा एक दोन इंचाचा आणि त्यानंतर त्यावरती आपण जी मातीचा घट होता तो बसवायचा आहे आणि घटावरती नारळ ठेवायचा आहे. घटाच्या सभोवताली आपल्याला हे धान्य आहे तर ते पेरून घ्यायचं आहे. तर बघा बरेच जण काय करतात, पहिल्यांदा मातीमध्ये धान्य पेरतात आणि तशीच ती माती ठेव पत्रावळीवरती किंवा अशा एखाद्या तामणामध्ये ठेवतात आणि त्यावरती घट ठेवतात. त्यामुळे जे धान्य आहे तर ते खालच्या बाजूला जातं आणि ते मातीमध्ये दबलं जातं आणि ते व्यवस्थित उगवत नाही. त्यासाठी तुम्ही अगोदर असा मातीचा थर देऊन घ्या. त्यानंतर त्यावरती धान्य पेरायचं आहे आणि त्यावरती अलगद आपल्याला माती ठेवायची आहे. माती ठेवत असताना बघा जास्त माती टाकायची नाही, फक्त आपल्याला ते जे धान्य आहे तर ते थोडंसं मुजल इतक्यात आपल्याला माती टाकायची आहे. तुम्ही भरपूर माती टाकली तर जे धान्य आहे तर ते खाली बुडलं जाईल. त्यानंतर आपण जेव्हा पाणी घालू तर पाणी घालत असताना तुम्ही ग्लासने किंवा तांब्याने असं भरपूर पाणी न घालता हाताने आपल्याला असं पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे फक्त माती ओली होईल, त्यातलं धान्य ओलं होईल इतपतच आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, जास्त पाणी शिंपडायचं नाही. तर बघा असा हा घट आपला उगवलेला आहे. तामणामध्ये घट उगवल्यानंतर अशा प्रकारे तो घट उगवतो. तामणामध्ये पेपर प्लेट टाकून माती टाकून असा हा घट बसवल्यानंतर तो घट इतपत उगवलेला आहे की आपल्याला नारळसुद्धा दिसत नाही. तर भरगच्च असा हा घट उगवलेला आहे. घट बसवण्यासाठी आपण जी माती निवडतो तर ती माती आणत असताना गावाकडे जर तुम्ही असाल तर गावाकडे जी वावरी मिळते, ज्याला वेदिका असं देखील म्हटलं जातं, तर शेतातून ही वावरी आणली जाते, ही माती आणली जाते आणि त्यामध्ये घट बसवला जातो. तर त्या मातीमध्ये घट अगदी सहज आणि चांगला उगवतो. परंतु आपण शहरी भागामध्ये असल्यानंतर आपल्याला घट बसवण्यासाठी जर माती मिळत नसेल आणि तुमच्याकडे जर काळी माती नसेल तर बघा लाल मातीसुद्धा आपण अशा प्रकारे चांगला घट बसवू शकतो, चांगला घट उगवू शकतो. फक्त माती घेत असताना ती खूप चाळून किंवा बारीक अशी माती घ्यायची नाही, त्यामध्ये तुम्ही थोडीशी वाळू देखील मिक्स करू शकता. म्हणजे तुम्ही वा एवढी तामणभर माती आणली तर त्यामध्ये तुम्हाला वाटीभर वाळू मिक्स करायची आहे किंवा जी नारळाची साल असते, केसरं नारळाची असतात तर ती नारळाची केसरं तुम्ही थोडीशी मिक्सरमध्ये टाकून ती बारीक करून ती नारळाच्या केसरेचा जी भुसा असतो तो भुसा देखील तुम्ही त्या मातीमध्ये मिक्स केला तरी देखील ती माती आहे तर त्या मातीमधून पाण्याचा निचरा होतो आणि घट हा भरपूर प्रमाणामध्ये उगवतो. यानंतरची पद्धत म्हणजे आपण फक्त पत्रावळीवरती हा घट बसवलेला आहे. तर हा घट देखील बघा चार ते पाच दिवसानंतर याला किती छान अंकुर फुटलेले आहे. तर यासाठी एक तामण घ्यायचं आहे, त्यावरती आपण पत्रावळी ठेवायची आहे, पत्रावळीवरचा कागद काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती वावरी घालून घ्यायची आणि त्यानंतर घट ठेवायचा, नारळ ठेवायचा, त्यानंतर आपण धान्य पेरून घ्यायचं, त्यावरती आणखीन एकदा आपल्याला वावरीचा एक थर द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घट लावायचा आहे. अशा प्रकारे पत्रावळीमध्ये लावला तरी देखील तो घट भरपूर प्रमाणामध्ये उगवेल, फक्त जास्त पाणी घालायचं नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. पत्रावळीमध्ये घट बसवत असाल तर पत्रावळीवरचा जो प्लास्टिकचा कागद आहे तो शक्यतो काढून घ्यायचा, म्हणजे जे पाण्याचा आहे तर तो पाण्याचा निचरा होतो आणि घट हा व्यवस्थित उगवतो. धान्य घेत असताना ते धान्य व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. तुम्ही घट बसवल्यानंतर तुमच्या घाटा घटाला थोडी तरी हवा लागली पाहिजे. बंदिस्त घरामध्ये घट व्यवस्थित उगवला जात नाही. आता स्लॅबच्या घरामध्ये किंवा पी ओ पीच्या घरामध्ये घट व्यवस्थित उगवला जात नाही, कारण की घटाला व्यवस्थित वारा लागत नाही. यासाठी आपल्या घरातील खिडकी दरवाजे आपल्याला एक दोन ते तास का होय दोन तीन तास का होईना आपल्याला उघडे ठेवायचे आहेत, म्हणजे घटाला मोकळी हवा लागली पाहिजे, म्हणजे आपला घट हा चांगला उगवतो. घटाला उगवण्यासाठी चांगली हवा लागते, मोकळी हवा लागते आणि आपण घटासमोर जो अखंड दिवा लावलेला असतो त्याच्या उबदारपणाने आपला घट हा व्यवस्थित उगवला जातो. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे घट उगवला तर नक्कीच तो छान उगवेल. त्यासाठी तुमचे खिडकी दरवाजे तुम्हाला दोन तीन तास का होईना व्यवस्थित उघडे ठेवायचे आहेत, घटाला वारा लागला पाहिजे. यानंतरची पद्धत म्हणजे आपण टोपलीमध्ये घट कसा उगवायचा तर ते पाहणार आहोत. टोपलीमध्ये तुम्ही जर घट उगवणार असाल तर त्या अगोदर त्याच्या खाली तुम्हाला एक ता एक डबा ठेवायचा आहे. तुम्ही एखादा छोटा किंवा कुकरचा डबा देखील ठेवू शकता. त्यावरती तुम्हाला टोपली ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्ही प्लॅस्टिकची अशा प्रकारची प्लेट किंवा पत्रावळी ठेवू शकता, केळीचं पान ठेवू शकता. त्यानंतर त्यावरती मातीचा थर द्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती कलश ठेवायचा, नारळ ठेवायचा आणि त्यानंतर आपण सर्वात शेवटी धान्य पेरणार आहोत. धान्य पेरल्यानंतर अगोदर सांगितल्याप्रमाणे त्यावरती मातीचा एक छोटासा थर द्यायचा. माती जास्त प्रमाणामध्ये घालायची नाही, नाहीतर जे धान्य आहे तर ते खाली दबलं जातं. आपण ही घटस्थापना शक्यतो आपल्या देवघरामध्ये करतो आणि देवघरामध्ये तुमच्या जर पुरेशी हवा येत नसेल तर तुम्ही देवघराचा जो दरवाजा आहे तर तो मोकळा ठेवू शकता. तुम्ही देवघरामध्ये शक्यतो सगळेजण घट बसवतात. तुम्हाला जर देवघरामध्ये पुरेशी जागा नसेल तर तुम्ही इतर ठिकाणी ठेवू शकता, परंतु घटाला कोणीही हलवणार नाही किंवा त्याची पावित्र्यता जपली जावी अशा प्रकारे तुम्हाला घटस्थापनाही करायची आहे.
धान्य घेत असताना तर बघा गावाकडे एकमेकाच्यातून मागून असे हे सप्तधान्य किंवा नवधान्य हे जमवलं जातं. म्हणजे कुणाच्या शेतामध्ये जे धान्य आलेलं आहे ते एकमेकांना दिलं जातं आणि सप्तधान्य नवधान्य हे गोळा केलेलं जातं. ते ताजं धान्य असतं, म्हणजे आता जे निघालेलं जे धान्य आहे तर ते सर्व धान्य एकत्रित करून जे घट आहे तर तो घटस्थापनेसाठी सर्वजण नवधान्य तयार करतात. तर तुमच्याकडे देखील अशी पद्धत असेल तर एकमेकांकडून तुम्ही व्यवस्थित चांगलं धान्य मिळवू शकता किंवा जर तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्ही घरामध्येच असं काही धान्य विकत आणून त्यानंतर ते धान्य योग्य प्रकारे निवडून तुम्ही त्याची घटस्थापना करण्यासाठी वापर करू शकता. किंवा विकत जी पुडी मिळते ती तर तुम्ही आणू शकता, परंतु ते धान्य व्यवस्थित आहे का ते पाहूनच तुम्ही ते धान्य पेरावं, नाहीतर ते धान्य व्यवस्थित उगवलं जाणार नाही. टोपलीमध्ये आपला जो घट आहे तो बघा अशा प्रकारे उगवलेला आहे. टोपलीमध्ये शक्यतो घट भरपूर प्रमाणामध्ये उगवतं. याचं कारण असं की टोपलीमध्ये जी काही छिद्र असतात टोपलीला, त्यामुळे जी हवा आहे तर ती मोकळी हवा ज्या घटाला लागली जाते, पाण्याचा निचरा देखील व्यवस्थित होतो आणि त्यामुळे हा घट आहे तर तो भरपूर प्रमाणामध्ये उगवतो. घटाचे मध्ये जे पेरलेलं धान्य आहे तर ते धान्य कुजत नाही किंवा घटाला वास येत नाही, भुरा येत नाही. यासाठी टोपलीमध्ये देखील तुम्ही घट लावू शकता. टोपलीमध्ये घट लावलेला आहे परंतु पाण्याची योग्य प्रकारे आपण काळजी घेतलेली आहे, त्यामुळे खालच्या डब्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी आलेलं नाही. कारण की बघा आपण घटस्थापना केल्यानंतर जे घट आहे तर तो घट पूर्णपणे पाण्याने भरून ठेवलेला असतो. तर याचं कारण असंच की नऊ दिवस त्यातलं जे पाणी आहे ते थोडं थोडं झिरपलं जातं. नवव्या दिवसापर्यंत घट हा पूर्णपणे तर काही खाली होत नाही. आणि आपण आजकालच्या जीवनशैलीमध्ये काय करतो, प्रत्येकजण येतं आणि त्या घटामध्ये पाणी घालतं, तर भरपूर प्रमाणामध्ये जर पाणी घातलं तर तो घट कुजला जातो. याला एक कारण आहे ते म्हणजे जास्त प्रमाणामध्ये पाणी घालणं. आणि आपण काय करतो, रोज घट बघतो, रोज घटाला पाणी घालतो, परंतु रोज घटाला पाणी घालत असताना कधीही घट बसवल्यानंतर जी नारळ आहे तर तो नारळ हलवून त्या घटामध्ये पाणी चुकून देखील घालवू नये, कारण की एकदा घट बसवल्यानंतर नऊ दिवस तो घट हलवला जात नाही. तर त्यासाठी नारळ उचलून त्यामध्ये पाणी घालू नये. बरेच जण असे करतात की नारळ उचलतात आणि घटामध्ये पाणी घालतात, असं आपल्याला करायचं नाही. फक्त शेजारी आपण कडेला माती जी आहे तर त्या मातीला तुम्ही स्पर्श करून हाताने पाहायचं आहे की ही माती कितपत ओली आहे. तर तुम्हाला माती खूपच कोरडी दिसली तर तुम्ही त्यामध्ये हाताने पाणी शिंपडायचं आहे, ग्लासने वगैरे किंवा तांब्याने तुम्हाला जास्तीचं पाणी घालायचं नाही. हाताने पाणी शिंपडावून घ्यायचं, म्हणजे जो घट आहे तो व्यवस्थित उगवतो, घटातील धान्य हे कुजत नाही. ही पाणी घालण्याची एक पद्धत आणि ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, जर तुमच्या घरामध्ये भरपूर लोक असतील आणि प्रत्येकजण जर जास्त प्रमाणामध्ये पाणी घालत असेल किंवा तुमच्या मनामध्ये शंका असेल की जास्त प्रमाणामध्ये पाणी होईल तर त्यावेळेस तुम्ही काय करावं, खाली अशा प्रकारे ताट ठेवावं आणि ताटावरती तुम्हाला एक कुकरचा डब्बा किंवा इतर कोणताही डब्बा तुम्हाला पालथा घालायचा आहे, त्यावरती टोपली ठेवायची आहे.
त्यावरती पत्रावळी ठेवायची, पत्रावळीवरचा कागद काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्यावरती वावरी घालायची. घट ठेवायचा आहे. घट ठेवत असताना तो स्वच्छ धुवून ठेवायचा. स्वच्छ धुतल्यामुळे घटामधील जी छिद्रे आहेत तर ती मोकळी होतात आणि त्यामुळे त्यातला पाण्याचा निचरा होतो. घटामध्ये धान्य पेरून घ्यायचं आहे. धान्य पेरल्यानंतर त्यावरती आपण मातीचा एक छोटासा थर द्यायचा आहे आणि त्यावरती हाताने पाणी शिंपाडून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या आपल्याला नऊ दिवस पाणी घालायचं आहे. त्यामुळे जास्त पाणी जे आहे तर ते खाली झिरपलं जातं आणि ते ताटामध्ये येतं, त्यामुळे घट कुजला जात नाही किंवा घटाला भुरा येत नाही आणि घटातील ते धान्य आहे तर ते भरपूर प्रमाणामध्ये उगवतं. तर या पद्धतीने पण बघा घट चांगला उगवलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा पद्धतीने घट कसा उगवायचा तो सांगितलेला आहे. तर घटाची काळजी घेत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माती योग्य घ्यावी. तुम्ही जर गावाकडे असाल तर तुम्हाला वावरी सहज भेटून जाईल. काळी माती ती जास्त त्यामध्ये खूप मऊ नसावी किंवा चाळून घेऊ नये, त्यामध्ये खडे असावेत. माती जर खूपच जास्त मऊ असेल तर त्यामध्ये तुम्ही वाटीभर वाळू घालू शकता. शहरी भागामध्ये असाल तर तुम्हाला जर लाल माती किंवा इतर माती भेटली ती जास्त प्रमाणामध्ये योग्य नाही तर ते त्यामध्ये तुम्ही वाटीभर वाळू आणि नारळाच्या केसरा केस केसरं जी असतात नारळाच्या शेंड्या, त्या नारळाच्या शेंड्या मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा थोडासा भुसा मिक्स करू शकता. त्यामुळे जे सचित्रपणा या मातीला तयार होतो आणि त्यामुळे जे आपण पाणी घालतो तर ते व्यवस्थित खाली झिरपलं जातं किंवा त्यामध्ये हवा खेळती राहते मातीमध्ये आणि धान्य व्यवस्थित उगवलं जातं. धान्य घेत असताना ते योग्यरित्या योग्य व्यवस्थित निवडून धान्य घ्यावं, त्या धान्य टपोरे असावे आणि धान्य कडक असे आपल्याला धान्य बघून घ्यायचं आहे. जास्त पोचट झालेलं धान्य घ्यायचं नाही. धान्य कसं ओळखायचं हे अगोदर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे भिजत ठेवून देखील तुम्ही करू शकता. रात्रभर धान्य भिजत ठेवून घेतलं तरी देखील ते धान्य व्यवस्थित आणि छान उगवतं. त्यानंतर घट घरामध्ये बसवलेला असाल, तुम्ही शहरी भागामध्ये असाल तर दिवसातून एक दोन तीन तास तरी आपल्या घराचे जे दरवाजे आहेत, खिडक्या आहेत तर त्या उघड्या ठेवायच्या आहेत. घटाला वारा लागला पाहिजे, घटाला हवा मोकळी लागली पाहिजे, त्यामुळे घट हा व्यवस्थित उगवतो. बरेच जण काय करतात, संध्याकाळी घट ह्या झाकून ठेवतात एखाद्या मोठ्या भांड्याने वगैरे, परंतु आपण देवीचा घट बसवल्यानंतर तो तसा तशा प्रकारे झाकला जात नाही. तर तशा प्रकारे चुकून देखील झाकू नका, कारण की आपण कुलदेवतेचं प्रतीक म्हणून हा दा दा जे धान्य आहे ते उगवत असतो, तर त्यासाठी ते उगवण्यासाठी अशा प्रकारे आपण देवीचा अपमान करून ते धान्य झाकून वगैरे ठेवू नये. फक्त काळ्या मातीतच नाही, इतर मातीत देखील मी तुम्हाला चांगला घट उगवून दाखवलेला आहे. हा जो घट उगवलेला आहे तर तो लाल मातीतच उगवलेला आहे आणि ही जी माती आहे तर जिथे बांधकाम चालू आहे घराचं तर त्या ठिकाणून ही माती आणलेली आहे. ही कोणतीही शेतातील किंवा वावरातील माती नाही, बांधकामाच्या ठिकाणची माती आणलेली आहे. तरी देखील बघा घट हा पूर्णपणे छान उगवलेला आहे, भरगच्च उगवलेला आहे. यासाठी आपल्याला सांगितलेल्या छोट्या मोठ्या टिप्स फॉलो करायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला योग्य ती मातीच हवी असं काही नाही, कोणत्याही मातीमध्ये तुम्ही सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही ती माती योग्य रीत्या बनवू शकता आणि योग्यरित्या हा जो घट आहे तर तो उगवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला सर्व व्यवस्थित समजून सांगावं यासाठी मी दहा दिवस हा घट व्यवस्थित उगवून तुम्हाला दाखवलेला आहे. दहा दिवसाची खूप मेहनत केलेला हा व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला तर तुमच्या व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती नक्कीच शेअर करा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.